पप्पा, मला भूक लागली आहे.
भूक लागली?
हा.
मग समोर हॉटेल आहे, हॉटेल पाटील राज. आपण थांबू गाडी तिथं. बाळा, हे बघ, हे हॉटेल पाटील राज आहे, Family restaurant.
हम्म. हम्म.
इथं येरमाळ्यापेक्षा टॉपची मच्छी भेटती.
बच्चेला काटे असतील का?
अरे तू टेन्शन घेऊ नको, खास तुझ्यासाठी इथं बगर मच्छीचे वडे असतेत, मच्छी वडा.
हा.
माशाचा थापून थापून गोल केलेला असतंय, त्याच्यात काटाच नसतंय.
हा.
मग तर खाशील का नाही?
खातो.
हा चला चल, तुला दाखव.
अण्णा, डबल पाटील राजला.
हा. होय रे, जरा मासे खायची इच्छा झाली आणि लेकरू बी म्हणलं रस्त्यात भूक लागली म्हणून आलो. बरं, लेकरासाठी बगर काट्याचे मासे आहेत का?
हाय की बोनलेस वडा.
अरे यार विसरलो बघ, बगर काट्याचा वडा आहे, डायरेक्ट खायचा, काट्याचा विचारच करायचा नाही. कारण माशाचं मांस वेगळं करून त्याचा गोल वडा बनविलेला असते, त्याच्यात एकही काटा आढळणार नाही. खाशील का मग?
चल तुला खाऊ घालतो.
माझ्या बाजूला बसू दे, मी त्याला खाऊ घालतो. हा राईट.
हा हा.
भाऊ गरमागरम आण. आज माझ्या लेकरानं पहिली बार म्हणलाय भूक लागली, नाही तर सारखं ह्याच्या महागा लागावं लागतंय. खार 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 खार. बघ की ह्याची हालत आणि माझी हालत. बापाला नको खाऊ म्हणायची बारी आली आणि लेकाला खा म्हणायची बारी आली.
हा, आलो लगेच घेऊन.
कटाळा येऊन गेलाय. आण बरं जरा नंबर एक.
लगेच आलं. वाजतात ते दोन बोनलेस वडे प्लेट लावा, छोटे पैलवान आल्यात बाहेर.
एक नंबर बोनलेस, काटा नाहीच बिलकुल का.
ए अण्णा, आला बघ वडा.
राईट. आण भाऊ.
हा.
वा वा वा, मस्त खाऊ. खाल्ल्याच्या नंतर मी स्वतःला मच्छी फ्राय घेतो. हा ओके, खा बाळा पटपट.
पप्पा, काटे असतील की?
अरे वागा, हे बोनलेस वडा आहे हॉटेल पाटील राजचा. काय काटे फिटे नाहीत. मी माझ्या लेकराला रिस्क घेईल का बरं काट्याची? हा धर. आणि लयच काटे टोचले तर चप्पल घालून वडा खायचा. हा <laughs> खा. कसा आहे वडा?
नंबर एक आहे पप्पा.
आय हाय, खा मग.
मी बार बार खातो.
मायला बापाला तर लोक bakasur म्हणालेत, पोरग बी बकासूरचं पिल्लू झाले. अवघड झालंय. खा. अरे बाप खाऊ घालायला तर तर हातातला वडा घेऊन खायलास. काय कमाल कलियुग आहे बाबा.
अजून
अजून धर.
अजून द्या पप्पा.
अरे माणूस आहेस का bakasur आहेस? खा. काय हसायलास?
अजून एक द्या.
धर. अरे मला दोनच राहिलेत की आता खाऊ का नको?
मी काय टमाटे खाऊ का मग?
खा.
आणि मला वडा?
तुमचं वजन बघा किती झाले.
मायला काय कलियुग आलाय, बाप खाऊ घालायला लेकराला आणि लेकरू बापाचं वजन काढायलाय. अवघड आहे. खा, माय बी सारखी न तू बी सारखा आहेस.
तुम्ही जावा, मी जेवण करतो.
बेटा, तू माई सारखा आहेस. तुला जर प्रॉपर्टी मधला एक तुकडा जर दिला तर माझं नाव बदलून ठेवू. लाज वाटते का बापाला एक सुद्धा वडा दिला नाहीस? अरे एवढं बी अप्पल पोटा असू नये. काय झालं वजन वाढलंय म्हणून? खाऊ नाही का मी माझ्या जीवाला? खा आणि ये घराकड.
मी थकलो खाऊन खाऊन.
थकलास का? माय घरी खाऊन खाऊन थकली, तू इथं खाऊन खाऊन थक. मला काय टमाटे ठेवलास काय? टमाटे खाऊ का आता मी?
हा.
काय तुला लाज आहे र? मित्रांनो, लेकरांसाठी आणि ज्यांना काटे खायला त्रास होत आहे त्यांच्यासाठी स्पेशल बोनलेस म्हणजे काटालेस मच्छीवडा कुठं भेटणार आहे? हॉटेल पाटील राज, टेंभुर्णी सोलापूर हायवेच्या मध्ये, टेंभुर्णीपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर. बघा, हे लेकरं असले त्याच्यासाठी स्वतःच्या जीवाचं बघा. दोन प्लेट वडे खाल्ले, शेवटी आले का नाही टमाटे खाणं मला? मायवर गेले हो. हे जा इकडे. आज माझ्या मुलामुळं bakasur उपाशी जात आहे, लक्षात ठेवा. हे चाल, मरणाचं खाल्ला असं इथं सांगायलास मला. आता चलत चल घरापर्यंत, खाल्ल्याला जिरल तरी हो. आता इथून पुढे मच्छी वडा खायचा म्हणल्यास कुठं यायचा? हॉटेल पाटील राज. ओके.
ओके.
खाली दिलेल्या नंबरला फोन करा आणि आपली मच्छी आजच रिझर्व करा, कारण रोज दोन क्विंटल मच्छी सुद्धा कमी पडती. हा, बरोबर आहे का नाही?
हा.
चला.